राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना त्यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमात लाखो गुरुदेव भाविकांनी साश्रू नयनांनी मौन श्रद्धांजली अर्पण केली. मराठी पंचांगानुसार अश्विन वद्य पंचमी म्हणजेच इंग्रजी तारखेनुसार शुक्रवार अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी राष्ट्रसंतांचे महानिर्वाण झालेत. यावर्षीही अकरा ऑक्टोबर रोजीच श्रद्धांजलीचा योग जुळून आला. ही केवळ श्रद्धांजली नाही, तर शिस्तबद्धतेचे एक अद्भुत दर्शन होते. संपूर्ण भारतात संत महात्म्याला लाखो भाविकांनी एकाच वेळी मौन श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा एकमेव आणि शिस्तबद्ध कार्यक्रम आहे, ज्यांची अनेकांनी प्रशंसा केली आहे. मज वेडची गुरुकुंजाचे आवडतो मज कण कण तिथला, हा राष्ट्रसंतांचा संदेश घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यातून पालख्या, दिंड्या, पथकांसह लाखो भाविक श्री गुरुदेव की जयचा जयघोष करत खंजिरी भजन आणि टाळ मृदुंगांच्या गजरात सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेल्या गुरुकुंज आश्रमात दाखल झालेत. राष्ट्रसंतांच्या विश्वव्यापी कार्याची महती शब्द सुरांच्या माध्यमातून या लाखोंच्या जनसमुदायाला सांगितली गेली.
कहता तुकड्या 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 कहता तुकड्या गुरु भजन से हो जाओ भव पारा. लगाओ धुनी दिल के अंदर, लगाओ धुनी दिल के अंदर, तोड़ सकल परिवारा, तोड़ सकल परिवारा. बंदे सावध होना है, बंदे सावध होना है, नहीं तो आखिर रोना है, नहीं तो आखिर रोना है. बंदे सावध होना है, बंदे सावध होना है.
सिया राम
लढ जाएंगे बढ़ जाएंगे हम हिम्मत के साथ, तुझे पाय साक्ष आहे नारायण जरा, भेटीविना शांती नाही यांसारखी भजने सादर झालीत. सुमारे दोन तास हा लाखोंचा जनसमुदाय ध्यानस्थ बसला होता. नेमक्या चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी महाद्वारावरील विशाल घंटेच्या निनादाने वातावरणात नीरव शांतता पसरली. या शांततेत शिस्तबद्धरित्या लाखो गुरुदेव भक्तांनी राष्ट्रसंतांच्या महासमाधी स्थळाच्या दिशेने हात जोडून मौन श्रद्धांजली अर्पण केली.
अब राष्ट्रसंत जी की श्वास बड़ी ही मंद गति से चल रही थी. इस भूलोक का ब्रह्म कुंवर, मानव जीवन का महादैवत, भारत का ब्रह्म महर्षि, धर्म और मानवता के लिए सदैव अपने वचनों द्वारा सबसे लड़ने वाला धर्मवीर और धर्म का धर्मध्वज आड़कोजी बाबा का तारा आज गुरुकुंज आश्रम से निज धाम प्रयाण कर रहा था. उसी समय ठीक चार बजकर अट्ठावन मिनट पर वह श्वास बंद होते होते थम गई और उनका ब्रह्म निर्वाण होते देख स्वामी जी ने रोते हुए जोर से कहा, हे भगवान, हे मेरे राम, छोड़ गया मेरा राम, ओझल हो गया मेरा राम, ढल गया आज मेरा धर्म सूरज, प्रयाण कर गया हम जैसे संभालने वाला हमारा राजा राम, हे राम, हे राम, हे राम. सद्गुरुनाथ भगवान की जय.
थम गई सारी ये धरा ओ.
या भावपूर्ण सोहळ्याला केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यासह अनेक मान्यवर आणि परदेशातील अभ्यासू नागरिक उपस्थित होते. श्रद्धांजलीनंतर चलाना भाई नाम गुरु का चलना हे भजन आणि आरती राष्ट्रसंत ही आरती करण्यात आली. विशेष म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन, ख्रिश्चन अशा सर्व धर्माच्या प्रार्थना त्यांच्या धर्मगुरूंकडून करण्यात आल्यात.
गुरुदेव ऐसी हो दया, जग का अंधेरा दूर हो या त्यांच्या प्रार्थनेप्रमाणे मानवतेचा आणि अध्यात्माचा विज्ञानाशी संयोग साधणाऱ्या या महामानवाच्या कार्याची ज्योत तेवत ठेवण्याचा आणि सत्कार्याची प्रेरणा देण्याचा उद्देश श्री गुरुदेव सेवा मंडळाने आयोजित केलेल्या या मौन श्रद्धांजली सोहळ्याने पूर्ण केला.
हरि ओम. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. तुम्ही हो सागर ज्ञानन के, तुम्ही हो आकर ध्यानन के, तुम्ही हो तारक गजानन के, तुम्ही अवतार गजानन के, तुम्ही अधिकारी मानन के, तुम्ही प्रतिपाल अजानन के. बतायो ज्ञान अज्ञानन को, मिटायो जन्म मरण उनको, कियो जग पार दियो आधार, बता कर सार मिलायो रूप हरि हर की. दया घन सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. पंथ निर्वाण तुम्हारा है, देख कर काल तरारा है, सहज के सहज उजाला है, सहज मो सहज नियारा है, सहज का मंत्र प्यारा है, जपे वह जग से न्यारा है. लगे नहीं करमाला इनको, लगे नहीं काल सुरा इनको, सहज धर ध्यान हटे तन भान, मस्त हो जान मिले निज धान सुखागर की. दया घन सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. तुम्हारा ऊंचा है दरबार, लगे नहीं बेनन को दीपा, द्वार पर खड़े लगाने चले दश नादों की जनता. रंग पंच धातु की शान, गले में सप्तरत्न की माला, सदा रहे मगन लगा लियो लगन, रूप नित नगन, चाहता राखे सुर नर की. दया सद्गुरु सुख करती. आरती जय जगदीश्वर की, दयाघन सद्गुरु सुख करती. तुम्हारी महिमा अपरंपार, कली में तेरो ही आधार. प्रगट हो गए संत अवतार, भक्त का कर दे बेड़ा पार. राम जो भजे तुम्हारा या, जन्म नहीं आवे बारंबार. दीन हम द्वार तुम्हारे आए, चरण पर शीश धरे लपटाए. कृपा करना दीन के तात, तुम्ही हो पितुमात, अर्ज तुकड्या के भव हरती. दया घन सद्गुरु सुख करती. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख करती. आरती राष्ट्रसंता, जगद्गुरु कृपावंता, रोम रोमी विश्वचिंता, योगी याचा महंता, आरती राष्ट्रसंता. ध्वज तू सावली, सर्वात्मक गुरुदेवा, बोलले धर्मसारे, कैसी अपूर्वची सेवा, आरती राष्ट्रसंता. धावत्या पावलानी लाखो गावीच्या शीला, चैतन्य उठविल्या, धन्य दिव्य तुझी लीला, आरती राष्ट्रसंता. पाषाण नष्ट केले, धर्मादिले नवक्रांती, कैवल्य माणिकाची, जिंकली काळातही शांती, आरती राष्ट्रसंता. गर्जवी ग्रामगीता, वेदी विश्वाची खजय, समुदाय जीवनाचा, स्वर्ग खुलाया भुवनी, आरती राष्ट्रसंता. समन्वय महाज्योती, तुकडोजी ब्रह्ममूर्ती, गुरुदास दीनपाणी, द्यावी आपुली स्फूर्ती, आरती राष्ट्रसंता. जगद्गुरु कृपावंता, रोम रोमी विश्वचिंता, योगी याचा महंता, आरती राष्ट्रसंता. कर्पूर गौरम करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि. वरमाला कलितारकाय, कपालमाला सुंदराय, दिव्यांबराय च दिगंबराय, नमः शिवाय च नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिले रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद तुझे, भावे ओवाळी मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा, बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्, करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.